खोपोली नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी किशोर साळुंके यांना नागरिकांसह विविध पक्षातील नाराज गटांचा वाढता पाठिंबा. बहुजन यूथ पँथरचे कार्यकर्ते, मित्र परिवार, आपतेष्ट, राजकीय नेतेगणांनी किशोर साळुंके यांच्या प्रचाराला केली सुरुवात. खोपोली प्रतिनिधी. खोपोली नगरपरिषदेची निवडणूक येत्या 2 डिसेंबर रोजी होणार असून खोपोली नगरीतील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार किशोर साळुंके यांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी अर्ज दाखल करताच खोपोली शहरातील प्रत्येक प्रभागातून त्यांना वाढता पाठिंबा भेटताना पाहावयास मिळत आहे. खोपोली नगरपरिषदेची निवडणूक 2 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. एकूण 15 प्रभागांसह नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सर्वसामान्य गटातून थेट नागरिकांनी निवडून देणे आहे. खोपोली नगरपरिषद हद्दीतील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, RTI कार्यकर्ते तथा बहुजन युथ पँथरचे खोपोली शहर अध्यक्ष किशोर साळुंके यांनी नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल केला असल्याचे शहरातील नागरिकांना समजताच संपूर्ण खोपोली नगरीतून त्यांचा मित्र परिवार, आप्तेष्ट, राजकीय नेतेगण, विविध पक्षातील मोठा गट अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असून स्वतः भेटून, फोनवर संपर्कातून प्रत्येकजण पाठिंबा देत असून येणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत खरी चुरस किशोर साळुंके यांच्यामुळे येणार असून मातब्बर सुद्धा त्यांच्या कार्याचे कौतुक करताना पहावयास मिळत आहेत. तसेच गेले अनेक वर्ष तेच तेच उमेदवार नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पद भोगूनही त्यांना शहराचा विकास करता न आल्याने अशा कामचुकर व कर्तव्यशून्य घराणेशाहीतील उमेदवारांवर जनता प्रचंड नाराज आहेत. त्यामुळे अशा कामचुकर व कर्तव्यशून्य नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना कायमचे घरी बसवून शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांविरोधात निर्भीडपणे आवाज उठवणारे व पंगा घेणारे बहुजन यूथ पँथरचे पुरस्कृत उमेदवार तथा पत्रकार किशोर साळुंके यांना खोपोली नगराध्यक्ष पदावर निवडून देऊन खोपोलीतील सुज्ञ नागरिक एक नवीन इतिहास रचणार असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे.